ग्रामीण भागात राहणारा, शेती आणि शेतीपूरक उद्योगांच्यावर स्वतःच्या आयुष्याचा जगण्याचा प्रयत्न करणारा, प्रामुख्यानं ज्याला उच्च शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नाहीत, ज्याला चांगली रुग्णालये उपलब्ध नाहीत आणि त्याला जी उत्पन्नाची साधनं उपलब्ध आहेत त्या साधनांना ह्या देशाच्या समाजव्यवस्थेमध्ये प्रतिष्ठा उपलब्ध नाही. ही एक व्यवस्था आपण स्वातंत्र्यानंतर ह्या देशामध्ये जन्माला घातली का? आणि दुसरं शहरी अर्थकारण, की ज्या शहरी अर्थकारणामध्ये सगळ्या चांगल्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करणारी विचारधारा मांडली गेली. संघटित समाजाची निर्मिती झाल्याचं चित्र आपण बघितलं. त्या संघटित समाजाच्या दृष्टीनं सातवा वेतन आयोग असेल, त्याच्यापासून ते उद्योजकांना दिल्या जाणाऱ्या अनेक सवलती असतील, या माध्यमातून निर्माण केलेली एक नवीन समाज रचना अस्तित्वात आली का? आणि ह्या देशातल्या दोन नागरिकांना जर समान मताचा अधिकार असेल, ह्या देशातल्या दोन्ही नागरिकांना ह्या देशाचं नागरिकत्व एकाच विचारानं दिलं असेल, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहित असताना ह्या देशाच्या राष्ट्रपतीनं पण एकच मतदान करावं आणि देवाळे गावातल्या एका सामान्य माणसानं सुद्धा एकाच मताचा अधिकार घ्यावा, ही व्यवस्था जर अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न आमच्या घटनेनं केला असेल तर प्रत्यक्षात मात्र ज्या योजना राबवण्याचा प्रयत्न झाला त्यातून एवढी मोठी दरी जी आज निर्माण झालेली आहे, ही दरी संपवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत का नाही? उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी ही असणारी या परंपरेचा आज उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेतीमध्ये झालेलं रूपांतर, 10-10, 12-12 एकराच्या शेतकऱ्याला सुद्धा लोक आज मुली द्यायला धजत नाहीत. कुठलीही मुलगी शेतकऱ्याच्या घरात लग्न करून जायला तयार होत नाही. ही शेतकऱ्याची समाजामध्ये असणारी, सामाजिक जीवनातली असणारी प्रतिष्ठेची अवस्था ही जर आम्ही ह्या व्यवस्थेमध्ये हिरावून घेतली असेल आणि त्याची जाणीव सुद्धा आम्हाला होणार नसेल, आम्ही मोकळ्या विकासाच्या गप्पा मारणार असू, आम्ही आम्हाला असणाऱ्या ह्या ग्रामीण अर्थकारणाच्या अधिकाराविषयी जागृत नसू, तर खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या उद्याच्या पिढीला काय न्याय देणार आहोत? माझ्या आई वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी जी शिदोरी माझ्यासाठी बांधून ठेवली त्या शिदोरीला कुठला न्याय मी देणार आहोत? आणि हा विचार करणारा नवा माणूस आम्ही निर्माण करणार आहे का नाही, हा विचार खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि मला उद्याच्या राजकीय सामाजिक रचनेकडे बघत असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. मी आपल्याला सातत्यानं सांगत होतो, आपण इतका सुंदर शिवाजी मोरेंचा परिचय या ठिकाणी दिला. तुम्हाला माहिती आहे ही लढाई कशी झाली. मी तर एवढा आनंदी शिवाजी मोरेंच्या पेक्षा ह्या विजयानं खरं मी आनंदी झालो.
कारण सदाभाऊंना माहित नाही, सागर भाऊ तुम्हाला सांगायचं, हा मतदारसंघ मला विधानसभेला लीड मिळायची, पण जिल्हा परिषदेला आमच्या संघटनेला कधी हा मतदारसंघ जिंकता आला नाही. एक प्रचंड आमची पारंपरिक लढाई ह्या मतदारसंघामध्ये व्हायची आणि म्हणून ह्या वेळेला अनेक वेळेला विचार करून मी शिवाजीराव मोरेंची उमेदवारी त्या ठिकाणी ठरवली. अगदी आमच्या पुतण्याला सुद्धा उमेदवार करा म्हणून काही लोक माझ्या पाठीमागे लागले. मी म्हणतो पुतण्याला उभा करून सुद्धा निवडून येणार नाही. माणूस जर निवडून आणायचा असला तर तो खरा जनसामान्यातला माणूस निवडून आणला पाहिजे. आणि जिल्हा परिषद हे खरं तर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींच्यावर नियोजन करणारी संस्था, त्यांना विकासाचा विचार देणारी संस्था, त्यांच्या अडचणी राज्य सरकारपर्यंत पोहोचवणारी संस्था. आणि म्हणून ग्रामपंचायतमध्ये ज्यानं 15 वर्ष आदर्श सरपंच म्हणून काम केलं, ग्रामपंचायतच्या अडचणी ज्यानं स्वतः बघितल्या, त्याच्यावर मात केली, असा एखादा उमेदवार द्यायचा. आणि खऱ्या अर्थानं माझ्या मनातलं जे ग्रामीण भागाचं जे स्वप्न आहे, ग्रामीण गावं कशी असली पाहिजे ह्याच्याबद्दलच्या माझ्या भावना आहेत, हे साकारणारा एक प्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा. आणि म्हणून खरं तर या मतदारसंघामध्ये शिवाजी मोरेंचा आपण उमेदवारी दिली, एक ऐतिहासिक विजय त्यांना या ठिकाणी मिळाला. आणि मी अभिमानानं सांगेन की आज तुम्ही या ठिकाणी त्यांना मानपत्र दिलं. देवाळे गावाचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेन की ह्या मतदारसंघात शिवाजी मोरे काय आहे, शिवाजी मोरेंचं काम काय आहे ह्याची जाणीव करून घेतलेलं तुमचं गाव आहे असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण पहिलं मानपत्र तुम्ही त्यांना दिले, पहिला सन्मान तुम्ही त्यांना इथं केलाय. मी अनेक वेळेला जिल्हा परिषदमध्ये आपल्या सगळ्या सदस्यांच्या कामाचा आढावा घेतो. प्रत्येक गोष्टीवर अभ्यासपूर्ण, पुढच्या विरोधकांना किंवा अधिकाऱ्यांना उत्तर द्यायला येत नाही अशी भाषणं खरं तर जिल्हा परिषदेमध्ये त्यांची त्या ठिकाणी असतात. एक एक दोन दोन तास काही काही वेळेला जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये ते भाषण करतात, छोटे छोटे प्रश्न ताकदीनं मांडायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून खरं तर एखादा आमदाराला आमदार निधी असतो 2 कोटीचा आणि एखादा जिल्हा परिषद सदस्य, नियोजन मंडळाचा सदस्य ज्यावेळेला प्रामाणिकपणानं काम करायचं ठरवतो तो एका देवाळ्यासारख्या गावामध्ये कोट, सव्वा कोट, 1.5 कोटी रुपये आणू शकतो. याचं हे कामाचं उदाहरण खरं तर आपण आज ह्या ठिकाणी बघतोय. आणि म्हणून मला सगळ्या आपल्या कार्यकर्त्याला सांगितलं पाहिजे की जी भूमिका मी तुमच्यासमोर मांडली की आपण आपल्या अपेक्षा सुद्धा बदलल्या पाहिजे. आपल्याला आपल्या राजसत्तेकडनं काय अपेक्षित आहे याच्याबद्दलची स्वप्न सुद्धा आपण बदलण्याचा विचार मनामध्ये घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मी जे अंतर निर्माण झाले म्हणून तुम्हाला सांगितलं, अजून खोलात मला बोलता आलं असतं. प्रामुख्यानं अनेक वेळेला दोन गोष्टींचं उदाहरण समोर आणण्याचा प्रयत्न होतो की 1971 साली माझा जन्म झाला.
किंवा 1987 साली मी पहिल्यांदा कॉलेजला गेलो, माझ्याकडे यामा मोटरसायकल, आणि म्हणून 1987 आणि 2018 सालामधल्या जर काही गोष्टींची तुलना आपण करायची ठरवली तर 87 साली पेट्रोल किती रुपये होतं? तर 87 साली पेट्रोलचा दर होता 5.5 रुपये लिटर. आज पेट्रोल किती रुपये झालं? तर पेट्रोलचा दर झाला आज 75 रुपये लिटर. 87 साली सरकारी नोकरांचा पगार किती होता? तर प्रामुख्यानं तो पगार होता 7,500-8 हजार रुपये. त्यावेळच्या शिक्षकांना पगार किती होता? सिनियर कॉलेजच्या शिक्षकाला पगार होता 14-15 हजार रुपये. आज 2018 साली शिक्षकांचा शिवाजीराव पगार किती झाला? 65,000 रुपये. आणि सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांचा पगार किती झाला? तर तो झाला 1,40,000 रुपये. आठवड्यातनं 6 तास घ्यायचे. आता माझं कॉलेज आहे म्हणून सांगतो, काही सिनियर प्राध्यापक माझ्यावर नाराज होतील, पण तुम्ही नाराज होण्यासाठी मी सांगत नाही. पिढी घडवण्याचं मोठं काम तुमच्यावर आहे. पण त्याची तुलना 87 साली तांदळाची किंमत किती होती आणि ती किती झाली, 87 साली ऊसाचा दर काय होता आणि तो किती झाला, 87 साली भुईमुगाचा दर किती होता तो आता किती झाला, याचं प्रमाण कुठंतरी एकमेकाशी आपण जुळवणार आहोत का नाही? पगारामध्ये जर 315% वाढ होणार असेल, सोन्यामध्ये 200% वाढ होणार असेल, पेट्रोलमध्ये परत 200% वाढ होणार असेल आणि शेतीमालाच्या दरात मात्र दुप्पट किंवा तिप्पट सुद्धा वाढ होणार नसेल, तर प्रामुख्यानं शेतीवर असणाऱ्या अर्थव्यवस्था उद्याच्या काळामध्ये आपण संपवणार आहोत का? याला टिकवण्यासाठी काही आग्रही विचारधारा आपण मांडणार आहोत का? यासाठी ग्रामीण विभागातली लोक ग्रामीण अर्थकारणाला ह्या देशामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली पाहिजे, यासाठी आग्रही राहणार आहोत का? ठीक आहे, तुमच्या माझ्या वडिलांच्या काळात आपण शिकलेले नव्हतो, काय फरक आहे ग्रामीण शहरी अर्थकारणात आपल्याला माहिती नव्हतं. आज प्रत्येकाच्या घरामध्ये टीव्ही आलाय, जग प्रगतीच्या दृष्टीनं कुठं निघाले, कुठले विचार घेऊन निघाले, आज जगातली व्यापार युद्ध कशा पद्धतीनं चालू आहेत आपण बघतोय. आज अमेरिका आणि चीन ह्या दोन्ही देशांच्या मध्ये प्रचंड मोठं या व्यापाराचं युद्ध सुरू झालेलं तुम्ही बघताय. चीनमधनं अमेरिकेला येणाऱ्या मालावर 300% ड्युटी लावली आणि अमेरिकेतनं चीनमध्ये येणाऱ्या मालावर त्यांनी 300% ड्युटी लावली. आणि प्रत्येक देश हा आपली जनता, आपला समाज आणि त्यांची आर्थिक शक्ती आणि प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी ही वेगवेगळी धोरणं निर्माण करायचा ज्यावेळेला प्रयत्न करतायत, जर आपण इंडिपेंडंट रिपब्लिक मधनं निर्माण झालेली गावं असलो, आज तालुक्यांचे ग्रामीण विभागांचे समूह असलो, तर आपण हा विचार कधी आग्रहानं या अर्थव्यवस्थेमध्ये मांडणार आहोत का नाही?
या विचारांचा कधीतरी विचार राजकीय संघर्षाचा विचार करत असताना, राजकीय अपेक्षांच्या बद्दल स्वतःच्या मनातले काही निर्णय घेत असताना तुम्हाला आणि मला करावा लागेल. आणि ही विचारधारा आपण सगळ्यांनी उद्याच्या काळामध्ये जपूया. आज अनेक लोक तुम्ही शिकून गावाच्या बाहेर गेलाय, टीव्हीवर अनेक गोष्टी बघताय आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नवी पिढी आज मोबाईलच्या माध्यमातून हातावर सगळं जगातलं ज्ञान असणारी व्यवस्था घेऊन पुढे चालायचा प्रयत्न करते. या काळामध्ये आपण आपल्या ग्रामीण भागाच्या दृष्टीनं काही विचार घेऊन पुढे जाण्याचा संकल्प ह्या चांगल्या कार्यक्रमाच्या दिवशी करूया, ही अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. सदाभाऊ खोतानी, खरं तर ज्योतिबा हे आमचं सगळ्यांचं प्रचंड मोठं श्रद्धास्थान आहे आणि ह्या गावातल्या ज्योतिबा मंदिराला भाऊनी चांगली मदत 6 लाखाची दिली आणि खरोखर त्याचा उल्लेख सागर भाऊनी या ठिकाणी केला की आपण पन्हाळा तालुक्यामध्ये पाणी पुरवठा संस्थांची किंवा पिण्याच्या पाण्याची या व्यवस्थेचा काय आढावा घेण्यासाठी बैठक बोलवली होती. पन्हाळा तालुक्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण आमंत्रण दिलं होतं आणि त्या बसल्या बैठकीमध्ये खरं तर सदाभाऊनी आवळीसारखी योजना असेल, बांबरवाडीसारखी योजना असेल, मला वाटते राक्षीसारखी योजना असेल, धबधबेवाडीची योजना असेल, आपल्या जाफळ्याची योजना असेल, अशा अनेक योजना एका बैठकीमध्ये त्यावेळेला त्यांनी त्या मान्यता दिली. आणि खरं तर ह्या 2-3 वर्षाच्या काळात म्हणजे भाऊ मंत्री झाल्यापासून खरं तर आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना आपण सत्तेत नाही आणि आपण सत्तेत नसताना सुद्धा गावागावात कामं केली पाहिजे. ही जी काय आपल्या कार्यकर्त्यांची कामं करण्याचा जो हुरूप होता तो हुरूप सदाभाऊनी जगवायचं काम सागर भाऊ केले, ज्यासाठी केलं हे काय तुमच्या नशिबात आहे असं मला वाटत नाही. तुम्हाला मी मगाशी म्हटलं ही लढाई लढायची तुमची इच्छा होती, आता परत शिवसेना भाजप एकत्र येणार असं कळतंय. मतदारसंघ कुणाकडे जाणार मला माहिती नाही, काय होणार माहिती नाही, पण प्रामुख्यानं राजकारणाकडे कसं बघावं याबद्दलच्या माझ्या भावना खरं तर मी आज सगळ्या गावाच्या समोर या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आणि तो विचार घेऊन खरं तर आपल्याला एक चांगली साथ या सगळ्या विकास कामांच्या मध्ये सदाभाऊंच्या रूपाने मिळाली. आणि म्हणून मी आजच्या कार्यक्रमात सुद्धा सगळ्या देवाळे ग्रामस्थांच्या वतीनं सदाभाऊंचे आभार व्यक्त करतो. माझे आभार तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि हा जो काही ऋणानुबंध एका संघर्षातनं निर्माण झालेला आपला जो ऋणानुबंध आहे, पण आज एका चांगल्या वळणावर तो ऋणानुबंध विकासाच्या येऊन पोहोचलाय, तो अशाच पद्धतीने आपल्याला पुढे नेता यावा ही अपेक्षा ह्या देवाळे ग्रामपंचायतच्या कार्यक्रमात, देवाळे ग्रामस्थांच्या कार्यक्रमात मी व्यक्त करतो. पुन्हा देवाळे गावानं जी एक आगळी वेगळी परंपरा.